हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां, रवींद्र सरांचा नंबर आहे का?
बोलतोय ताई.
हां, बोला बोला. तुम्ही प्राध्यापक आहात का पत्रकार आहात सर?
पत्रकार आहे.
पत्रकार आहे का? कुठे औरंगाबादचे का?
ताई. होय ताई.
नाही, तुमची बातमी वाचली म्हटलं तुम्ही म्हणजे लहानपणापासून शाळा तर शिकला असेल, शिकवलं असेल शिक्षकांनी नाही का तुम्हाला?
होय ताई.
हां, मग त्याच्याशिवाय तुम्ही असं इतकं कसले शब्द वापरलेत हो तुम्ही शिक्षकांसाठी. ॲक्च्युली आम्हाला काय हौस नाहीये सर घरी राहायची. मुलं शाळेत नाहीत त्याच्यामुळे आम्ही जाऊन तिथं काय करायचं हा आमच्या समोरचा प्रश्न होता. आणि आम्ही 6 महिने झालं सर्वेक्षण केलं कोविडचं, नर्स बरोबर, डॉक्टर बरोबर. आम्हाला कुठलं शिक्षण दिलं होतं का, प्रशिक्षण दिलं होतं का, आमचं विभागाचं काम होतं का ते? आरोग्य विभागाचं काम असताना सुद्धा आम्ही आमची सामाजिक जबाबदारी बांधिलकी सांभाळून कामं केली. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ताई.
बरोबर आहे. तर मग तुम्ही शिक्षकांसाठी मास्तर डॅन्नो हा शब्द वापरणं कितपत योग्य वाटलं तुम्हाला? अहो, हे भावी पिढी घडवणारे शिक्षक आहेत. हा पाया तुम्ही जे आता आहात ना ते तुम्हाला कुणीतरी शिकवलेलं आहे शिक्षकांनी आमच्यासारख्या.
होय ताई.
तुमचं लेखन, तुम्ही बातम्या करता, चांगली गोष्ट आहे, पण कुठली बातमी आपण कशी देतोय, काय करतोय याचा थोडासा विचार केला पाहिजे की आपण कोणाबद्दल बोलतोय, की आपल्याला पण 4 पुस्तकं कुणीतरी शिकवली असतील की नाही सर?
बरोबर आहे ताई.
हा, मग बरोबर आहे. तर तुम्ही असे शब्द कसे वापरलेत की मरणार आहेत का, मेलेत का, थोडं काम केलं तर काय मरणार आहेत का? अहो, आम्ही 6 महिन्यापूर्वी सुद्धा मेलो नाही कोविडचं काम करून. आम्हाला कोरोना झाला नाही शिक्षकांना. आमचे शिक्षक बांधव टोल नाक्यावरती काम करतात, रेशनिंग दुकानावरती लाईन मध्ये होते, कित्येक ठिकाणी लोकांनी कामं केल्यात, कोविड सेंटरवरती कामं केल्यात. तेव्हा नाही तुम्ही बातमी दिली हो सर? तेव्हा का नाही तुम्ही बातम्या दिल्या सांगा बरं मला जरा. तेव्हा तुमची पत्रकारिता कुठे गेली होती? तुम्हाला काय त्यावेळेला विषय नव्हता का बातमीसाठी? की तुम्हाला असलेच विषय सगळ्याला आवडतात? हा, नाही नाही, बरोबर आहे का नाही? असेच आम्ही घरी बसून पगार घेतो, हा आमचा दोष आहे का? आम्ही म्हटलंय का? आम्ही कोरोनाला आणलंय का? आम्ही मुलं शाळेत आले की आम्ही जाणारच आहे ना शाळेत. आम्हाला हौस नाही घरी राहून पगार घ्यायची. पण आमच्या पुढची पिढीच आमच्या समोर नाही तर तिथं जाऊन काय आम्ही 4 भिंतीत बघत बसणार का भिंतीकडे? मुलं जिथं नाही आणि जिथं मुलं नाही तिथं कसं आनंदी वातावरण असणार? आम्ही करणार काय? हा, तुम्ही सरसरच म्हणता की तुम्ही काम करणार नाही, मरतात, घरी राहून पगार घेणार, काम केलं तर काय मरणार आहे का? मास्तर डॅन्नो हा शब्द तुम्हाला कितपत योग्य वाटतो? तुम्ही पत्रकार म्हणता स्वतःला, तुमची भाषा कशी पाहिजे? हा, नाही नाही, कशी भाषा पाहिजे सांगा तुम्ही. एखाद्याला आपण जेव्हा बोलतो ना त्यावेळेला ती व्यक्ती दुखावली पण गेली नाही पाहिजे आणि तिला समजलंही पाहिजे. अशी आपल्या भाषा पाहिजे ना. तुम्ही पत्रकारिता केलेली आहे, पत्रकार आहात, तुम्ही लेखन करताय, कुठल्या दर्जाचं लेखन आहे तुमचं? आणि तुम्ही असली बातमी देताय पेपरला, अशी ज्यांनी तुम्हाला कधीतरी बाळकडू दिलेलं आहे शिक्षणाचं, उगीच बातमी तयार करता का तुम्ही आता?
हा.
मी कुठूनही बोलते हे तुम्हाला सांगितलं नाही.
काय काय
मी फक्त एक शिक्षिका आहे.
हो ना, नाही अहो काही गरज नाही ताई, तुम्ही कुठून बोलताय, तुम्ही एक शिक्षिका आहात एवढं पुरेसं आहे.
नाही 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 नाही, कुठून बोलताय? नाही नाही, हा हा, हो एवढं पुरेसं आहे, पण तुमची भाषा कशी आहे पत्रकार असून तुम्ही सांगा ना. तुमची भाषा ही लेखणीची तुमची उत्कृष्ट शैली आहे का? असली शैली आहे का पत्रकारितेची? अशी भाषा असते का? तुम्ही वाचता ना बातम्या इतर, कशी बातमी दिली आहे? हा मास्तर डॅन्नो, तुम्हाला कुणी शिकवलं हो? तुमच्या आईवडिलांनी शिकवलं? घरातच शिकलेत का तुम्ही शाळा? तुम्हाला नाही नाही,
नाही नाही, आता कसं मी शाळेत शिकलो ना ताई.
हा मग शाळेतून शिकलं तर शाळेत ज्यांनी शिकवलं त्यांच्याबद्दल तुम्हाला असं बोलताय का तुम्ही? ही तुमची भाषा का?
नाही नाही, माझ्या शिक्षकांना कशाला दोष?
मग नाही नाही, तुमच्या नाही नाही, तुमच्या शिक्षकांना नाही, म्हणजे आताची पिढी, आताचे शिक्षक काय तुमचे वैरी आहेत का, दुश्मन आहेत का? आम्ही काय वेगळं काम करतो का?
नाही नाही, माझ्या शिक्षकांच्या संदर्भात सांगतो की त्यांना कशाला दोष?
हा नाही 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 नाही, मग तुमचा नाही नाही नाही, त्यांनी काय शिकवायचं शिकवलं नाही, मग आम्ही काय वेगळं शिकवतो का?
मी त्यांनी काय शिकवायचं शिकवलं. आणि
आम्ही काय घरी बसून पगार घेतो का? का तुमच्या घरी येतोय आम्ही पैसे मागायला?
अहो ताई, तसं कशाला माझ्या
नाही नाही, मग ही भाषा कसली तुमची बोलण्याची? अशी भाषा वापरतात का शिक्षकांबद्दल? अहो कुठलाही शिक्षक वाईट नसतो. तो मुलांना मातीचा जो गोळा असतो ना त्याला आकार द्यायचं काम हा शिक्षक करत असतो. समजलं का तुम्हाला? म्हणे माझ्या शिक्षकांबद्दल नाही लिहिलं, मग आताचे आम्ही सगळे काय तुमचे दुश्मन आहेत का? तुमचे काय जमिनीच्या बांधावरती काय शेताची वाटणी करून घेतली आहे का आम्ही सगळ्यांनी? हा आम्हाला काय हौस आहे का 6 महिने घरी राहायची? सांगा ना, आता बोला की, उत्तर द्या माझ्या प्रश्नाचं. आम्हाला हौस आहे का घरी राहायची?
नाही, हाऊस कशी असते?
मग नाही, आम्हाला हौस आहे का?
अहो
मग नाही नाही, तुम्ही जर म्हणता की तुम्ही काम करा तर मेलं नाही. आम्ही 6 महिने गेले काम करतोय कोविड सेंटरवरती. माझे फेसबुकला फोटो आहेत, मी पाठवते तुमच्या नंबर. आम्ही किती जणांनी काम केले, 4-4 महिने आम्ही गावातला सर्वे करतोय. मशीन गन कशी वापरायची हे आम्हाला माहित नव्हतं, ऑक्सिमीटर कसा वापरायचा हे माहित नव्हतं. याचं ट्रेनिंग काय शासनाने आम्हाला दिलं नव्हतं. आमचं ट्रेनिंग आहे शिक्षक मुलांना शिकवण्याचं, तरी आम्ही त्या क्षेत्रात उतरून आम्ही ते काम केले. तेव्हा तुमच्या पत्रकारितेला विषय नव्हता का बातम्या द्यायला? दिली का एकाने तरी बातमी? त्या आमच्या शिक्षकाचा उल्लेख तरी केला का एवढ्या कोविड सर्वेक्षणामध्ये? आणि तुम्ही आता केव्हा म्हणजे आम्ही मे महिन्यापासून सर्वेक्षण करतोय, तुम्ही आत्ता पाहता का?
केला ना,
हा
अहो उल्लेख केला कोरोना योद्धे म्हणून काम करणाऱ्या शिक्षकांचा.
नाही नाही, काय काय केलं कोरोना युद्ध आणि कोरोना युद्धाचा म्हणजे त्यांचा मान केला आणि म्हणून आता असे पाठीमागे बुक्की घालता का? म्हणजे तोंडात घात आणि मानगुट्यावरती बुक्की. छान मस्त काम करताय तुम्ही सर. हा मी गेले अर्धा तास तुम्हाला फोन लावते. मी कुठून बोलते हे पण तुम्हाला सांगितलं नाही. मी फक्त एक शिक्षिका आहे आणि मी पुण्यातून बोलते.
नाही काय ताई, ताई तुम्ही शिक्षिका आहात एवढं पुरेसे मी एकदा म्हटलो ना,
नाही नाही, एवढं नाही नाही, माझी ओळख तीच आहे हो, आणि म्हणूनच तीच तळमळीने मी तुम्हाला फोन केलाय. मला बाकीचे लेबल नको आहेत. तुम्ही जर एवढा पत्रकारिता आहे, तुमची भाषा कशी आहे, तुम्ही वापरली काय, काय लिहिताय तुम्ही मास्तर डॅनो आणि काय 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 बोलताय तुम्ही सांगा ना. तुम्ही तर सगळ्यांसमोर माफी मागायला पाहिजे. असले शब्द फार चुकीचेच आहेत तुमचे. हा, कशासाठी तुम्ही असं हे लेखन, तुम्हाला बाकीचे विषय नाही आहेत का लेखन करायला? पत्रकारितेला मी विषय देऊ का तुम्हाला लेखनासाठी? हा, एवढे चांगले चांगले विषय पडलेले असताना तुम्हाला हाच बरा सगळ्याला भेटतो शिक्षक. हा, पोलिसांवरती लिहिणार नाही कुणी, बाकीच्या खात्यामध्ये सगळं खातं भ्रष्ट करतात. आम्ही काय खातो, काय खातो आम्ही सांगा ना? शाळेत काय खायला भेटतं? आम्ही भ्रष्टाचार करतो? हा, आम्ही 6 महिने कोविडमुळे घरी आहे, तर तुमच्या पोटात नाही नाही, तुमच्या पोटात गोळे यायचे कारणच काय ना?
तरी चांगली गोष्ट आहे ना. अहो भ्रष्टाचार करायला
एवढा पोट सोळठायचा गरज काय आहे तुम्हाला की बाबा हे घरी बसून पगार घेतात आणि काम केले तर मरणार आहेत का, मेलेत का? अहो आमचे लोक मेलेत सुद्धा कोविडमध्ये काम करताना, त्यावेळेला कोणी दखल घेतली त्यांची? सरळ सरळ म्हणताय तुम्ही मेलेत का मास्तर भाषा कुठली वापरताय तुमची? हा, मला नाही वाटत तुम्ही पत्रकार आहात म्हणून आणि अशी ही तुमची भाषा आहे म्हणून. पत्रकार माणसाची भाषा कशी पाहिजे होती?
बघा आता तुम्ही फोन केला, तुम्ही फोन केलात आणि शिक्षिका म्हणून सांगितलं, मी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही माझ्या पत्रकार असण्यावर विश्वास ठेवत नाही, हे बरोबर नाही ताई.
हा? हो मग नाही नाही, बरोबर आहे. नाही नाही, विश्वास ठेवायला म्हणजे तुमची भाषाच तुमची ओळख करून देते ना. आपलं काम हे आपली ओळख दाखवत असते ना.
अहो ताई, ताई म्हणतोय मी तुम्हाला, मी तुमच्यावर विश्वास ठेवला, तुमच्या शिक्षक असण्यावर.
माझी भाषा, माझी मला ताई, मला ताई म्हणा नाही तर म्हणू नका, मला गरज नाही. मी शिक्षिकाच आहे, मी शिक्षिकाच आहे. तुमच्यासारखं असं माझ्या बोलणं बघा आणि तुमचं बोलणं बघा, तुमची भाषा बघा लेखनाची, काय लिहिताय तुम्ही. हा, नशीब मी तुमच्या बरोबर खूप सौजन्याने सरळ सरळ बोलते. असली भाषा असते का तुमच्या पत्रकारितेची? हा, जवळ असते तर असं रस्त्यामध्ये हाणलं असतं तुम्हाला चार चौघा बायकांना गोळा करून, कळालं का?
आता पहा ते आतापर्यंत तुम्ही किती शांतपणे बोलतो ना, आता मारण्याची भाषा करताय.
हा? नाही मग बरोबर आहे ना. तुमची भाषा कशी वापरली, मारण्याची भाषा म्हणजे तुमची चूकच आहे ना.
म्हणजे आता छडी लागे छमछम तुम्ही आमच्या हातावर मारणार सांगा.
नाही नाही, तुमच्या हातावर मारणार म्हणजे तुमची भाषा कशी आहे, तुमचं काय, तुमची भाषेतून तुमचं नॉलेज कळतंय ना, तुम्ही किती विद्वान आहात ते कळतंय ना. तुमची भाषा सांगते ना, त्या बातमीमधली भाषा कशी आहे, आपली भाषा आपण किती शिकलोय ते सांगतं, कळलं का? तुमची भाषा कशी आहे बघा जरा.
अहो पण मग काय चपलेने मारणार का तुम्ही आम्हाला?
हा, चपल्याने मारलंच पाहिजे ना. असं जर तुम्ही मास्तरडांना शब्द जर वापरत असाल, आमच्या मर्मावर जर बोट ठेवून तुम्ही बोलत असाल तर चपल्यानेच मारलं पाहिजे तुम्हाला, आणि ते पण चौकात, भर चौकात मारलं पाहिजे तुम्हाला. तुम्ही औरंगाबादचे आहात, माझे बरेचसेच नातेवाईक औरंगाबादला आहेत.
ताई
तुम्हाला असे भर चौकात जवळ असते ना तर भर चौकात चपल्याने मारलं असतं. तुम्ही अशा भाषा वापरली हो शिक्षकांबद्दल.
अशी भाषा वापरतात का? तुम्हाला कुणी शिकवली? कुठं पदवी घेतली तुम्ही?
आता गुरुजनांनी छडीने मारलं काय, चपलाने मारलं काय, शेवटी तुम्ही गुरुजन आहात.
हा, नाही नाही नाही, अहो गुरुजन आहात, पण तुमची भाषा कशी, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ना जरा की आपण काय लिहितोय, शिक्षकांबद्दल लिहितोय, कसं लिहितोय, याचे पडसाद काय उमटतील, याच्यावर काय प्रक्रिया होईल.
आणि प्रत्येक व्यक्ती आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी असते, तर मला तुमचा विद्यार्थी समजून चपलीने मारा.
हो म्हणजे तुम्ही चुकलाय. नाही नाही तुम्ही नाही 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 तुम्ही चुकलात का? मग माफी मागा ना, जाहीर माफी मागा ना. तुम्हाला जर एवढे लोक फोन करतात तुम्हाला, तुम्ही माफी मागा जाहीर.
मी काय म्हणतो,
बाकीचं बोलत बसू नका माझ्याबरोबर, मला वेळ नाहीये तेवढं बोलायला. तुमच्यासारख्या लोकांना रस्त्यामध्ये चपलेने मारलं पाहिजे, तुमच्या पत्रकारितेला जाळून टाकलं पाहिजे.
विद्यार्थी आहे, अहो माणूस हा शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी असतो.
नाही नाही नाही, तुम्हाला लाज वाटत नाही का?
मी विद्यार्थी आहे, तुम्ही शिक्षक व शिक्षिका
नाही नाही, लाज वाटत नाही तुम्हाला असं बोलायला? लाज वाटते का तुम्हाला?
म्हणून विद्यार्थ्याला चपलीने मारू शकता.
लाज वाटते का? लाज नाही नाही, चपलेने मारलं नाही तुम्हाला, उभं राहून रस्त्यामध्ये चाललं पाहिजे नो, त्याच लायकीचे तुम्ही. तुम्हाला पत्रकार म्हणून घेऊ शकत नाही, कोणच म्हणणार नाही पत्रकार आहे म्हणून. तुम्ही लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज.
मी शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी आहे जीवनात.
हो का? म्हणजे अशा चुका कर नाही नाही, अशा चुका करत बसणार तुम्ही.
तुम्ही शिक्षिका आहात तर तुम्ही शिक्षिका म्हणून विद्यार्थ्याला चपलीनं मारू शकता.
तुम्ही माफी मागितली पाहिजे जाहीर, तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे. नाही नाही, चपलेने नाही, तुम्हाला जाळलं पाहिजे, तुमचे पुतळे करून दहन केले पाहिजे चौका चौकामध्ये. जर तुम्ही असे शिक्षकांबद्दल अपशब्द वापरून त्यांची बदनामी करत असाल तर तुम्ही त्याच लायकीचे आहात असं मला म्हणायचंय. तुमची लायकीच तशी आहे. तुम्ही चुका करणार म्हणजे तुम्ही चुका करणार आणि म्हणणार मी विद्यार्थीचे चुकणार आहे, त्यापेक्षा जाहीर माफी मागा तुम्ही. नाही हू करू नका, तुम्हाला जाहीर माफी मागावीच लागणार आहे, कारण तुम्ही इतके अपशब्द वापरलेत ना.
नाही माफी.
नाही नाही, खूप अपशब्द वापरलेत सर तुम्ही शिक्षकांबद्दल. म्हणजे तुम्हाला तुमच्या पत्रकारितेचा ना तो अपमान झाला, अपमान.
आता तुम्ही चपलीने मारण्याची भाषा केली, हा अपशब्द नाही का?
हा, चपल्याने मारणार म्हणजे तुम्ही आधी आमच्या मर्मावर बोट ठेवले नाही का? मी उगाच साधा गोडीत फोन करून चपला मारीन म्हटले नाही तुम्हाला, कळालं का तुम्हाला? चपला मारीन म्हणजे आधी तुमची नाही नाही, तुमच्या हा चौकातच मारलं पाहिजे तुम्हाला, तुमच्या पत्रकारितेचा ना फार जाळ केला पाहिजे अक्षरशः.
आता तुम्ही चौकात ताई,
तुम्ही ना म्हणजे अशी माणसं आहे ना समाजात मध्ये काळिंबा फासायला असतात ही असली तुमच्यासारखी माणसं, काही कामाचे नाही. तुमची पत्रकारिता सोडून द्या, ती पेटवा, ते ऑफिस वगैरे जाळून टाका, काही ठेवू नका तुमचं पत्रकारिता. तुमच्याकडनं चांगल्या बातम्या होऊ शकत नाही, तुम्ही असलेच घाणेरडे ते.
अहो अशी ताई अशी विध्वंसक भाषा शिक्षकांच्या मुखी शोभत नाही.
हो हो का? आणि तुम्ही पत्रकार आहात? नाही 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 नाही, मग बरोबर आहे ना, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही मास्तर हा शब्द म्हटलं, तुम्हाला लाज नाही वाटली का जरा सुद्धा?
जाळून टाका वगैरे.
नाही वाटली का लाज? का सगळी विकली आहे लाज लज्जा शरम काहीच नाहीये तुमच्याजवळ, सगळं विकून टाकलंय का? तुम्हाला नाही लाज वाटली? एका शिक्षकाबद्दल आपण काय शब्द वापरतोय, मास्तर डॅन्नो, ते पण मथळा दिलाय तुम्ही मास्तर डॅन्नो. काय काम करून तर मेलात का? आमचं काम तुम्ही बघितले नाही का? आम्ही घरी राहून पगार घेतो, आम्ही भ्रष्टाचार करतो, आम्ही फाईल काढून पैसे घेतो, की आम्ही कुणाला ब्लॅकमेल करतो, ही आमची कामं आहेत का? हा, आणि अशा समाजातल्या एका घटकाबद्दल आपण काय वक्तव्य करतो याचं भान असायला हवं ना तुम्हाला. तुम्ही पत्रकार आहात, पदवी घेतली असेल त्या पत्रकारितेची. हा, आणि खरंच म्हणतात अशा व्यक्तींना चपलाने नाही मारलं पाहिजे तर काय तुमचा सन्मान केला पाहिजे हारतुरे घालून? हारतुरे घातले पाहिजे का तुम्हाला? का तुमचा सत्कार करायला पाहिजे सगळ्यांनी मिळून? आता बोला ना.
बोलतोय बोलतोय, ऐकतोय मी तुमचं बोलणं.
हा, नाही नाही, काय ऐकताय, काय ऐकताय? चूक झाली म्हणूनच ऐकताय ना तुम्ही.
नाही नाही, चूक नाही झालेली माझी काही.
हा, चूक नाही झाली, तुमचा सत्कार केला पाहिजे. ठेवा फोन आता. तुमच्यासारख्यांना चपल्यानेच मारलं पाहिजे, चांगले महिलांनीच मारलं पाहिजे तुम्हाला.
नाही काय.